नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत आज विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, आपल्या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपला अल्पशा शब्दात परिचय द्यावा.
मी प्राध्यापक पी टी चव्हाण, प्रदेश समन्वयक ओबीसी आरक्षण बचाव संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य आणि गेवराई विधानसभेचा मी अपक्ष उमेदवार आहे.
बरं सर, माझा प्रश्न हे आहे की आपण ओबीसी समाजाचे एक गेवराई तालुक्याचे एक जानेमाने व्यक्ती म्हणून ओळख आपली निर्माण झालेली आहे गेवराई तालुक्यात. आपण ओबीसी समाजासाठी काय असे संघर्ष केले?
ओबीसीवर सातत्याने अन्याय अत्याचार होत आलेले गेली अनेक वर्षे, त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये मी रस्त्यावर उतरून टोकाचा संघर्ष मी करत आलेलो आहे. व्यवस्थेच्या विरोधात, शासन आणि प्रशासनाच्या विरोधामध्ये माझा टोकाचा संघर्ष आहे. ज्या ज्या ओबीसी बांधवांवर अन्याय अत्याचार होत आलेले त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम मी करत आलेलो आहे. पण एक दोन वर्षाच्या अलीकडच्या काळामध्ये मराठा आणि ओबीसी वाद जे मोठ्या प्रमाणात पेटलं होतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलने सुरू झाली, ओबीसीच्या आंदोलनाच्या बाजूने मी उभा राहिलो, ताकदीने उभा राहिलो, तनमन धनाने उभा राहिलो आणि महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आरक्षणावर जो एक हल्ला होत होता तो हल्ला परतून लावण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय जानकर साहेब, पडळकर साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, अलीकडच्या काळात हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या आंदोलनामध्ये मी सक्रिय सहभाग घेतला, रस्त्यावर आलो. त्या दोन महिन्याच्या म्हणजे सहा महिन्याच्या कालावधीमध्ये माझ्यावर जवळपास दहा ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. रस्ता रोको आंदोलन असेल, जेल भरो आंदोलन असेल, त्याच्यामुळे ओबीसी हा प्राध्यापक पी टी चव्हाणचा श्वास आहे. ओबीसीवर होणारे अन्याय अत्याचार हल्ले प्राध्यापक पी टी चव्हाण होणारे हल्ले आहेत. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये हे अन्याय अत्याचार मी खपवून घेऊ शकत नाही. त्यासाठी पडेल ती किंमत मोजायची माझी तयारी.
बरं सर, आपण गेवराई तालुक्यातून फक्त ओबीसी मतावर आपला विजय होणं हे कुठंतरी शक्य नाही आहे. दुसऱ्या समाजानं बी आपल्याला सोबत घेऊन चालणं हे शक्य आहे. आपण दुसऱ्या समाजासाठी पण काही कार्य केलेले आहे का आपल्याकडे?
खरं म्हणजे ओबीसीचा चेहरा प्राध्यापक पी टी चव्हाण असू शकतो, परंतु माझं काम दलित, शोषित, वंचित, आदिवासी आणि अल्पसंख्याक समाजाच्या न्यायासाठी मी सातत्याने लढत आलेलो आहे. ओबीसी समाजाचे प्रश्न सोबतच मी अल्पसंख्याक समाजाचे प्रश्न असतील, दलित समाजाचे प्रश्न असतील, आमच्या आदिवासी समाजाचे प्रश्न असतील, त्याच्यामुळं मला मिळणारं मतदान फक्त ओबीसीचं नाही, दलित बांधव सुद्धा मला मोठ्या प्रमाणात आशीर्वाद रूपी मतदान करणार आहेत. मुस्लिम समाजाच्याकडनं सुद्धा मला आशीर्वादाची आणि मतदानाची अपेक्षा आहे. मी अनेक दिग्गज लोकांना, मुस्लिम समाजातील अनेक आमचे मान्यवर आहेत, ज्येष्ठ लोक आहेत, माझे मित्र परिवार आहे, सर्वांशी मी बोलतो आहे. त्यांनी सर्वांनी अतिशय मला मोठ्या मनाने सांगितलेले, सर तुमचं काम खूप चांगलं आहे, समाजासाठी तुमचं काम खूप चांगलं आहे आणि या मतदानाच्या लढाईमध्ये आम्ही तुमच्या सोबत राहू, तुम्हाला मतदान करू. त्याच्यामुळं ओबीसीच्या जीवावर मी उभा नाही, तर मला समाजातील सर्व जाती समूह मला मतदान करणार आहे.
बर सर, विधानसभा निवडणुकीत प्रस्थापित म्हणून दोन तीन चेहरे समोर आपल्या त्यांना आव्हान आहेत का आपलं?
निश्चितच आव्हान आहे. आतापर्यंत इतिहासामध्ये ते आपसातच एकमेकाच्या विरोधात उभा राहायचे, फॉर्म भरायचे, डमी फॉर्म काढून घ्यायचे, मग दुरंगी कधी कधी तिरंगी व्हायची. आज त्यांची पकड ढिली झालेली आहे. पन्नास लोकांनी फॉर्म भरले होते, एकवीस लोक रिंगणात आहेत. त्याच्यामुळं प्राध्यापक पी टी चव्हाणचं आव्हान आहेच, कारण की आमचं काम मोठं आहे आणि माझ्या पाठीमागे जी शक्ती आहे, बहुजनाची शक्ती आहे, अल्पसंख्याकाची शक्ती आहे, दलिताची शक्ती आहे, त्याच्यामुळं ते घाबरलेले ते सगळे. आता त्यांना माझा वैयक्तिक माझा विरोध नाहीये, परंतु मी मतदानामध्ये उमेदवार असल्यामुळं निश्चितच एकमेकाचे प्रतिस्पर्धी आहोत आम्ही.
बरं, ओबीसी समाजातून प्रियंका खेडकर हा एक मोठा चेहरा आहे, पण त्याबद्दल आपलं काय बोलणं आहे की ओबीसी समाज कुठंतरी आपल्या ओबीसी समजा दोन तीन उमेदवार गेवराई तालुक्यात चांगले तगडे उमेदवार ठरू शकतात, त्याच्यात ओबीसी समाजाचं मतदान विभाजन होऊ शकतो का?
ओबीसी समाजाचे अनेक कार्यकर्त्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे, परंतु सर्वांचंच मोठं योगदान ओबीसी चळवळीसाठी आहे असं मी मानत नाही. त्याच्यामुळं प्राध्यापक पी टी चव्हाण एकमेव असं नेतृत्व आणि कार्यकर्ता आहे. ते ओबीसीच्या पहिल्या दिवसापासूनच्या आंदोलनापासून तर शेवटपर्यंत ह्या क्षणापर्यंत मी ओबीसीच्या समाजाच्या न्याय हक्काची भाषा करतोय, लढतोय. त्याच्यामुळं कोण किती उभे आहेत, कशा पद्धतीने उभे आहेत, त्या संदर्भात मी अधिक न बोलता माझी दावेदारी कशी पक्की आहे मी या विषयावर बोलू शकतो.
बर, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण मतदारांना काही आवाहन करणार?
शंभर टक्के करणार. माझ्या मतदार बांधवांनो मी नम्रतेची विनंती करतोय. गेली पस्तीस वर्षे मी समाजातील शोषित, वंचित, दुर्लक्षित लोकांसाठी, आदिवासी, मायनॉरिटी, दलित समाजाच्या न्याय हक्कासाठी मी लढतोय. मी लढत असताना माझ्या जीवाची मी कधी पर्वा केली नाही. अनेक ठिकाणी अनेक वेळेस माझ्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. मग माझ्यासारखा एक कार्यकर्ता जे समाजासाठी मी सर्वस्व अर्पण केलेले, माझ्या दीड लाख रुपयाच्या नगदी पगाराची नोकरी मी सोडलेली आहे. माझ्या घरदाराला मी फारसा वेळ देऊ शकलो नाही. जिथं अन्याय अत्याचार तिथं पी टी चव्हाण उभा आहे. या पद्धतीने जर मी तुमच्यासाठी काम केलं असेल तर माझं आग्रहाचं आव्हान आहे, नम्रतेची विनंती आहे की माझा मतदार राजा त्यांनी मला आशीर्वाद द्यावेत, मतदान करून मला विधानसभेत पाठवा. माझा अधिकार आहे तो.
धन्यवाद. मित्रांनो, आपल्यासोबत शेंडगे महाराज आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी पण उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण प्राध्यापक पी टी चव्हाण यांच्यासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेऊन त्यांना पाठिंबा दिला. याबद्दल आपण त्यांच्याशी विचारणार आहोत.
मी बाबुराव महाराज शेंडगे, मी अर्ज भरला होता आणि अशा पद्धतीने अर्ज भरला होता की आमची जी टीम होती सगळी ओबीसीच्या टीमची विचार करण्याचा आम्ही काम करत होतो विचारामध्ये सगळे मिळून. आणि विचारात असा फॉर्म भरल्यानंतर फॉर्म काढायची छाननी झाल्यानंतर बैठक करू, असं करू, तसं करण्यामध्ये येळ गेला आणि येळ घातल्यामुळं आणि पी टी चव्हाणला तर मी आज पाठिंबा दिलं होतं की पी टी चव्हाण उमेदवार रिंगणात आहेत, सगळ्या शहरामध्ये चांगला आहे, सगळ्या लोकांत परिस्थिती आहे. आणि काम करण्याची पद्धत अशी की काम करणारा माणूस कसा असावं ते अनभाविक असला पाहिजे. त्या पद्धतीने मी त्याला पाठिंबा दिला. मी धनगर समाजाचा आहे. आता काल गर्दी गोंधळामध्ये काही गोष्टी घडल्या असत्या, केल्या असत्या, त्यांचा काही काही परिणाम होणार नाही. धनगर समाजाचा शंभर टक्के पाठिंबा पी टी चव्हाणला देतोय आणि बाकीचा धनगर समाज कुठं जाणार नाही. कुणी म्हणत असेल इकडे वडावडी चालू आहे, तिकडे काही काही होणार नाही. आणि धनगर समाजाला मी आवाहन करतो की काही आपण नाही ऐकता आणि काही आपण नाही घेता, कुणाचे नाही कुणाचे मिंदेपणात राहणार राहता की पी टी चव्हाणला पाठिंबा असा जाहीर केला पाहिजे आणि जाहीर पद्धतीने पी टी चव्हाणच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. हे माझं मत आहे. मी पंचवीस तीस वर्षापासून काम करतो, सगळ्या लोकांना माहिती आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे, बाहेरच्या लोकांना माहिती आहे, राज्यकर्ते लोकांना माहिती आहे की आज ते माणूस कशामुळं पाठिंबा दिलाय. की मी असं आवाहन करतो की मुठभर समाजासाठी असं खळभर समाजाला जर असा पाठिंबा देत असन तर हे आपा वेगळी चालली लोकांमध्ये की उद्या वीस तारखेला मतदान झाल्यानंतर हे बाकीचे आंदोलन करणारे बसणारे उद्या टिकत नसतेत, राहत नसतेत. अशा गोष्टी जर गैरसमज जर केला आणि ह्यांनी काही जर काही गोष्टी जर आम्हाला संख्या असं वाटायला लागल्या की काहीतरी घेऊन काहीतरी आपा सोडले त्यांनी की मला असं आहे मला तसं आहे, पण तुम्ही काय केलं ह्याचा आम्ही जॉब विचारतोय. कशामुळे पाठिंबा दिला, काय दिला, आम्हाला विचारत बसायला पाहिजे होतो, पाठिंबा द्यायला पाहिजे होता. पाठिंबा जर आम्ही आम्हाला विचारात घेऊन असतं तर आम्ही आम्ही सोबत राहिलो असतो. आम्ही दोन चार उमेदवार होतो. त्या पद्धतीने आंदोलनाला सगळ्या जगाने पाहिलंय की महाराष्ट्रभर मी तिथं पहिल्या दहा दिवसाच्या आंदोलनामध्ये आणि शेवटच्या सात दिवसामध्ये मी तिथं सात दिवस उठलो नाही, गेलो नाही. बळीराम तात्यांनी पाहिलंय, सगळ्या महाराष्ट्राने पाहिलंय. पण हा हा इशा असा आहे की तिकडे बी माजलगावमध्ये गोंधळ घालणं चालू आहे, गेवराईमध्ये गोंधळ घालणं चालू आहे. हा गोंधळ टिकत नसतो. लोकांना सगळं माहिती आहे, मतदाराला माहिती आहे. मतदान पी टी चव्हाण साहेबालाच होणार आहे. आणि आम्ही जनतेला आवाहन करतो की नियोजित या पद्धतीने येणाऱ्या वीस तारखेला ट्रक चिन्हावर बटन दाबून बहुमताने विजय करावं आणि आपल्याला ह्या गोष्टीचा मी शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो जनतेला. इथं थांबतो.